21 एके 21, 21 दुने 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाचा पाचोदाशे, 21 सहा 26 दासे, 21 साता 47 दासे, 21 आठा 68 दासे, 21 नवे 89 दासे, 21 दाहे दाहे दोन, 22 एके 22, 22 दुने 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पंचे दाहोदासे, 22 सहा 32 दासे, 22 साते 54 दासे, 22 आठे 76 दासे, 22 नवे 98 दासे, 22 दाहे 20 दोन, 23 एके 23, 23 दुने 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 पाचा 15 दासे, 23 सहा 38 दासे, 23 साता 61 दासे, 23 आठा 84 दासे, 23 नवे साती दोन, 23 दाहे 30 दोन, 24 एके 24, 24 दुने 48, 24 त्रिक 72, 24 चौक 96, 24 पाचा 20 दासे, 24 सहा 44 दासे, 24 साता 68 दासे, 24 आठा 92 दासे, 24 सोळी दोन, 24 दाहे 40 दोन, 25 एके 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 पाचा 25 दासे, 25 सहा 150, 25 साता 75 दासे, 25 आठा 200, 25 नवे 25 दोन, 25 दाहे 50 दोन, 26 एके 26, 26 दुने 52, 26 त्रिक 78, 26 चौक चारो दासे, 26 पाचा 30 दासे, 26 सहा 56 दासे, 26 साता 82 दासे, 26 आठा आठी दोन, 26 नवे 34 दोन, 26 दाहे 60 दोन, 27 एके 27, 27 दुने 54, 27 त्रिक 81, 27 चौक अष्टोदासे, 27 पाचा 35 दासे, 27 सहा 62 दासे, 27 साता 89 दासे, 27 आठा सोळी दोन, 27 नवे 43 दोन, 27 दाहे 70 दोन, 28 एके 28, 28 दुने 56, 28 त्रिक 84, 28 चौक बारोदाशे, 28 पाचा 40 दासे, 28 सहा 68 दासे, 28 साता 96 दासे, 28 आठा 24 दोन, 28 नवे 52 दोन, 28 दाहे 80 दोन, 29 एके 29, 29 दुने 58, 29 त्रिक 87, 29 चौक सोळोदाशे, 29 पाचा 45 दासे, 29 सहा 74 दासे, 29 साता 3 दोन, 29 आठा 32 दोन, 29 नवे 61 दोन, 29 दाहे 90 दोन, 30 एके 30, 30 दुने 60, 30 त्रिक 90, 30 चोक 20 दासे, 30 पाचा 150, 30 सहा 80 दासे, 30 साता 1002, 30 आठा 40 2, 30 नवे 70 2, 30 दहा 300. 31 एके 31, 31 दुने 62, 31 त्रिक 93, 31 चोक 124, 31 पाचा 155, 31 सहा 186, 31 साता 217, 31 आठा 248, 31 नवे 279, 31 दहा 310. 32 एके 32, 32 दुने 64, 32 त्रिक 96, 32 चोक 128, 32 पाचा 160, 32 सहा 192, 32 साता 224, 32 आठा 256, 32 नवे 288, 32 दहा 320. 33 एके 33, 33 दुने 66, 33 त्रिक 99, 33 चोक 1 ते 132, 33 पाचा 165, 33 सहा 198, 33 साता 231, 33 आठा 264, 33 नवे 297, 33 दहा 330. 34 एके 34, 34 दुने 68, 34 त्रिक 102, 34 चोक 136, 34 पाचा 170, 34 सहा 204, 34 साता 238, 34 आठा 272, 34 नवे 306, 34 दहा 340. 35 एके 35, 35 दुने 70, 35 त्रिक 105, 35 चोक 140, 35 पाचा 175, 35 सहा 210, 35 साता 245, 35 आठा 280, 35 नवे 315, 35 दहा 350. 36 एके 36, 36 दुने 72, 36 त्रिक 108, 36 चोक 144, 36 पाचा 180, 36 सहा 216, 36 साता 252, 36 आठा 288, 36 नवे 324, 36 दहा 360. 37 एके 37, 37 दुने 74, 37 त्रिक 111, 37 चोक 148, 37 पाचा 185, 37 सहा 222, 37 साता 259, 37 आठा 296, 37 नवे 333, 37 दहा 370. 38 एके 38, 38 दुने 76, 38 त्रिक 114, 38 चोक 152, 38 पाचा 190, 38 सहा 228, 38 साता 266, 38 आठा 304, 38 नवे 342, 38 दहा 380.
39 एके 39, 39 दुने 78, 39 त्रिक 117, 39 चौक 156, 39 पाचा 195, 39 सहा 234, 39 साता 273, 39 आठा 312, 39 नव्वे 351, 39 दहा 390. 40 एके 40, 40 दुने 80, 40 त्रिक 120, 40 चौक 160, 40 पाचा 200, 40 सहा 240, 40 साता 280, 40 आठा 320, 40 नव्वे 360, 40 दहा 400. बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सहे 12, बे साते 14, बे आठे 16, बे नवे 18, बे दहा 20. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीना पाचे 15, तीन सहे 18, तीन साते 21, तीन आठे 24, तीन नवे 27, तीन दहा 30. चार एके चार, चार दुने आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चारा पंचे 20, चार सहे 24, चार साते 28, चार आठे 32, चार नवे 36, चार दहा 40. पाच एके पाच, पाच दुने 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच सहे 30, पाच साते 35, पाच आठे 40, पाच नवे 45, पाच दहा 50. सहा एके सहा, सहा दुने 12, सहा त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36, सहा साते 42, सहा आठे 48, सहा नवे 54, सहा दहा 60. सात एके सात, सात दुने 14, सात त्रिक 21, सात चौक 28, साता पाचा 35, सात सहा 42, साती साती 49, साती आठी 56, सात नवे 63, सात दहा 70. आठ एके आठ, आठ दुने 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठा पंचे 40, आठ सहे 48, आठी साती 56, आठी आठी 64, आठ नवे 72, आठ दहा 80. नऊ एके नऊ, नऊ दुने 18, नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नवा पाचे 45, नऊ सहे 54, नवा साता 63, नवा आठा 72, नवा नवा 81, नऊ दहा 90.
10 एके 10, 10 दुने 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचे 50, 10 सहे 60, 10 साते 70, 10 आठे 80, 10 नवे 90, 10 दहा 100. 11 एके 11, 11 दुने 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पाचे 55, 11 सहे 66, 11 साते 77, 11 आठे 88, 11 नवे 99, 11 दहा दाहोदासे. 12 एके 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सहे 72, 12 साते 84, 12 आठे 96, 12 नवे अष्टोदासे, 12 दहा 20 दासे. 13 एके 13, 13 दुने 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पाचे 65, 13 सहे 78, 13 साते 91, 13 आठे चारोदासे, 13 नवे सत्रोदासे, 13 दहा 30 दासे. 14 एके 14, 14 दुने 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सहे 84, 14 साते 98, 14 आठे बारोदासे, 14 नवे 26 दासे, 14 दहा 40 दासे. 15 एके 15, 15 दुने 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाचे 75, 15 सहे 90, 15 साते पाचोदाशे, 15 आठे 20 दासे, 15 नवे 35 दासे, 15 दहा 150. 16 एके 16, 16 दुने 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पंचे 80, 16 सहे 96, 16 साते बारोदासे, 16 आठे 28 दासे, 16 नवे 44 दासे, 16 दहा 60 दासे. 17 एके 17, 17 दुने 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाचे 85, 17 सहे दुहोदाशे, 17 साते 19 दासे, 17 आठे 36 दासे, 17 नवे 53 दासे, 17 दहा 70 दासे. 18 एके 18, 18 दुने 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 सहे अष्टोदा, 18 साते 26 दासे, 18 आठे 44 दासे, 18 नवे 62 दासे, 18 दहा 80 दासे. 19 एके 19, 19 दुने 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पाचा 95, 19 सहा चौदासे, 19 साता 33 दासे, 19 आठा 52 दासे, 19 नवे 71 दासे, 19 दहा 190, 19 दहा 20 एके 20, 20 दुने 40, 20 त्रिक 60, 20 चौक 80, 20 पाचा 100, 20 सहा 20 दासे, 20 साता 40 दासे, 20 आठा 60 दासे, 20 नवे 80 दासे, 20 दहा 200.
आता 19 10 90 असे म्हटलं किंवा 190 म्हटलं, दोन्हीही चालतं. तुम्ही जुन्या पद्धतीने म्हणा किंवा नवीन पद्धतीने म्हणा. धन्यवाद.